हॅलो एव्हरीवन, jyotiscreativityमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी बनवलेली आहे उपवासाची थाली. तर रोज रोज उपवासाला काय खावं हा जर प्रश्न पडत असेल तर या पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करा. तर सगळ्यात अगोदर आपल्याला घ्यायचे आहेत शेंगदाणे. तर इथे साधारण एक वाटी शेंगदाणे मी उकडून घेतलेले आहेत, मीठ टाकून उकडवून घेतलेत आणि सोबतच 5 बटाटे घेतलेले आहेत. 3 बटाटे मी असेच ठेवलेत आणि 2 बटाटे हे मी चिरून घेतलेले आहेत. तर हे आपल्याला नंतर लागणार आहे. तर सगळ्यात अगोदर आपण चटणी करून घेऊयात. तर मिक्सर जारमध्ये अर्धी वाटी सुकं खोबरं घालून घेतलंय. यामध्ये आवडीनुसार जिरे घालून घ्यायचे. जिरे जर आवडत नसेल तर तुम्ही स्किप करून घेऊ शकता. जिऱ्याची टेस्ट छान येते, त्यामुळे मी जिरे घालून घेतलेत. भाजलेले शेंगदाण्याचं कूट घालून घेतलेलं आहे. साधारण 3 चमचे मी घालून घेतला आहे. चवीनुसार मीठ घालून घ्यायचे. आवडीनुसार हिरव्या मिरच्या, म्हणजे कितपत तुम्ही तिखट खाता त्या अंदाजाने मिरच्या घालून घ्यायच्यात. भरपूर अशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि यामध्ये दही घालून घ्यायचं आहे. तर दहीने छान टेस्ट येते आणि कलरही छान राहतो, त्यामुळे मी दह्याचा वापर केलेला आहे. गरज वाटली तर थोडंसं पाणी घालून आपल्याला याची फाईन अशी पेस्ट करून घ्यायची आहे. तर इथे मी बऱ्यापैकी छान अशी पेस्ट करून घेतलेली आहे. तर ही पेस्ट आपण एका बोलमध्ये काढून घेऊया आणि इथे आपली चटणी तयार झाली आहे. ही आता आपण साईडला ठेवून देऊया. या चटणीचा उपयोग आपण भाजी करण्यासाठी वापरणार आहोत, त्यामुळे ही चटणी आपण केलेली आहे. तर ही आता आपण साईडला ठेवून द्यायची आहे आणि पुढची तयारी करायला घ्यायची आहे. गॅसवर कढई गरम करायला ठेवायची आहे आणि त्यामध्ये साधारण 1 चमचाभर तेल घालून घ्यायचं आहे. तर इथे आपल्याला जे सलाद बनवायचं आहे त्यासाठी मी हे तेल घालून घेतलेलं आहे. तुम्ही जर यामधला सलाद तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही स्किप करून घेऊ शकता किंवा नाही बनवलं तरी चालेल. तेल गरम झालं की त्यामध्ये जिरे घालून घ्यायचे आहेत. 2 मिरच्या मी उभ्या चिरून घेतलेल्या आहेत, त्या घालून घ्यायच्यात. मिरच्या छान परतवून घ्यायच्यात, म्हणजे छान टेस्ट येते सलादला. आता यामध्ये आपण जे उकडलेले शेंगदाणे आहेत ते घालून घ्यायचे आहेत. शेंगदाणे उकडताना त्यामध्ये मी थोडंसं पाणी आणि थोडंसं मीठ घालून ते उकडून घेतलेले आहेत. आता त्यामध्ये अजिबात पाणी शिल्लक नाही आहे, त्यामुळे असेच शेंगदाणे आपल्याला सगळे यामध्ये घालून घ्यायचे आहेत. चवीनुसार मीठ घालून छान मिनिटभर तेलामध्ये परतवून घ्यायचे आहेत, म्हणजे छान टेस्ट येते. आणि आवडत असल्यास यामध्ये तुम्ही ओलं खोबरं देखील घालून घेऊ शकता. मी इथे किसलेलं सुकं खोबरं घालून घेतलेलं आहे. ओल्या खोबऱ्याने देखील छान टेस्ट येते, पण माझ्याजवळ नव्हतं त्यामुळे मी सुकं खोबरं घालून घेतलं आहे. सुकं खोबरंही खूपच छान लागत होतं. तर छान परतवून घेतलं आहे.
एक 2 मिनटं मीडियम गॅसवर परतवून घ्यायचे, म्हणजे सगळं एकजीव होऊन जातं. आणि मस्त इथे आपलं सलाद देखील तयार झालं आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि हे एका वाटीमध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर इथे मी सलाद काढून घेतलं आहे. आता त्याच कढईमध्ये आपल्याला आणखी थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे आणि तेल बऱ्यापैकी गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये पुन्हा आपण जिऱ्याची फोडणी करून घेऊयात. इथे मी भाजी करून घेणार आहे, त्यामुळे जिऱ्याची फोडणी घालून घेतली आणि आपण जे चिरलेले बटाटे होते ते यामध्ये घालून घ्यायचे आहेत. तर ही भाजी खूपच छान लागते. तर अशा पद्धतीने भाजी नक्की ट्राय करा. चवीनुसार मीठ घालून घ्यायचे, 1-2 मिनटं तेलामध्ये परतवून घ्यायचे छान आणि आपण जी चटणी केली होती ती यामध्ये घालून घ्यायची आहे. जर तुम्हाला आणखी थिक वाटत असेल तर यामध्ये तुम्ही पाणी वाढवू शकता किंवा इतपतच ग्रेव्ही तुम्हाला आवडत असेल तर अशी ठेवू शकता. तर मला इथे रस्सा भाजी करायची होती, त्यामुळे इथे मी चटणीचा वापर केलेला आहे. तर मस्त लागते अशा पद्धतीची भाजी, उपवासाला नक्की ट्राय करा. छान याला 1-2 मिनटं उकळी काढून घ्यायची आहे. अशा पद्धतीने जर उपवासाला तुम्ही भाजी बनवली तर ती कशासोबतही खाऊ शकता. म्हणजे अगदी तुम्ही डोसे वगैरे केले उपवासाचे त्यासोबतही खूपच छान लागते. तर इतपत ग्रेव्ही मला हवी होती कारण मी थालीपीठ करणार होते. थालीपीठासोबत जरा रस्सेदार भाजी असेल तर छान लागते, त्यामुळे मी इथे रस्सेदार भाजी केलेली आहे. छान उकळी आली, गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि ही भाजी आपल्याला साईडला काढून ठेवायची आहे. आता थालीपीठाची तयारी करून घेऊयात. एका बाउलमध्ये आपण 1.5 कप शिंगाड्याचं पीठ घेतलेलं आहे. तर इथे मी शिंगाड्याचं पीठ वापरून थालीपीठ करणार आहे. आता यामध्ये मी हिरव्या मिरच्या घालून घेणार आहे. तर इथे 2-3 हिरव्या मिरच्या मी बारीक चिरून घेतलेल्या आहेत, त्या घालून घेतलेल्या आहेत. तुम्ही इथे मिरचीची पेस्ट देखील घालून घेऊ शकता. भरपूर अशी कोथिंबीर घालून घेतली, चवीनुसार मीठ घालून घेतले आणि साधारण 1 चमचाभर जिरे घालून घेतली. तर यामध्ये तुम्हाला आणखी काही आवडत असेल तर तेही घालून घेऊ शकता किंवा काही जिन्नस स्किप केलेत तरी चालेल. आता यामध्ये आपण जे शिल्लक ठेवलेले 3 उकडलेले बटाटे होते ते घालून घ्यायचे आहेत. छान आपल्याला हे सगळं एकजीव करून घ्यायचे, म्हणजे आपल्याला बटाट्यामध्येच बऱ्यापैकी पीठ मळून घ्यायचं आहे. तर इथे बटाट्याचाच वापर करायचा आपल्याला पीठ मळताना. पूर्णपणे बटाट्यामध्ये जितकं पीठ मळता येईल तितकं आपल्याला मळून घ्यायचं आहे.
मी हे थालीपीठाचं पीठ मळून घेते, तोपर्यंत तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. तर इथे माझं पीठ बऱ्यापैकी मळून झालेलं आहे. अगदी आपल्याला गरज वाटली तरच थोडंसं पाणी घालून आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे, पण शक्यतो बटाट्यामध्येच पीठ मळून घ्यायचं आहे. मला पीठ मळत असताना बटाटे थोडेसे कमी वाटले, त्यामुळे इथे मी थोडासा पाण्याचा वापर करत आहे. पण तुम्ही जर करत असाल तर पूर्णपणे इथे बटाट्याचाच वापर करा. शिंगाड्याच्या पिठाला चिकटपणा कमी असतो, त्यामुळे आपल्याला बाइंडिंग करण्यासाठी बटाट्याचाच वापर करायचा असतो. त्यामुळे मी इथे आवर्जून सांगितलेलं आहे की बटाट्याचाच वापर करा. तर मला बटाटे थोडेसे कमी पडले होते, त्यामुळे इथे मी पाण्याचा वापर केलेला आहे. पाण्याचा वापर केल्यामुळे काय होतं, आपण जेव्हा थालीपीठ थापतो तेव्हा त्या थालीपीठाला क्रॅक्स येतात. पिठाला बाइंडिंग येण्यासाठी आणि क्रॅक्स येऊ नये यासाठी आपल्याला बटाट्याचाच वापर करायचा आहे. तर छान इथे मी थोडंसं पाणी घालून इथे डो मळून घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला डो करून घ्यायचा आहे. आता याचे आपल्याला जेवढ्या आकाराचे थालीपीठ करायचे तेवढे इथे छोटे छोटे बॉल्स करून घ्यायचे आहेत. एवढ्या पिठामध्ये साधारण छोट्या साईजचे जर बनवले तर 6 थालीपीठ आरामात होऊन जातात. तर इथे मी छोटे छोटे बॉल्स करून घेते. हे थालीपीठ तुम्ही ओल्या कपड्यावर देखील करून घेऊ शकता, रेग्युलर आपण ज्या पद्धतीने थालीपीठ थापतो त्या पद्धतीने, किंवा लाटून देखील करून घेऊ शकता. पण लाटल्यामुळे तेवढेसे नीटसे लाटले जात नाहीत, म्हणजे या पिठाला बाइंडिंग नसल्यामुळे क्रॅक्स येतात. त्यामुळे मी न लाटता हे थालीपीठ थापून घेणार आहे. तर अशा पद्धतीने आपण बॉल्स करून घेतलेत आणि इथे एक पोलपट घेतले, त्यावर एक असं प्लास्टिकचं शीट घेतले, त्याला ऑइलने ग्रीस करून घ्यायचे आणि यावर आपल्याला तो डो ठेवून द्यायचा आहे. तर इथे तुम्ही अशा पद्धतीने वरती प्लास्टिक कवर ठेवून लाटूनही घेऊ शकता, पण अशा पद्धतीने क्रॅक्स येतात, त्यामुळे याला मी थापूनच घेतलेला आहे, ज्या पद्धतीने आपण रेग्युलर थालीपीठ थापतो त्या पद्धतीने. तर छान लागतात असे थालीपीठ, नक्की ट्राय करा. तर मस्त इथे मी एकसारखे थालीपीठ थापून घेतलेत, खूपच मस्त असे इथे थालीपीठ आपले थापून झालेत. तर आतपर्यंत शेकले जावेत त्यामुळे मी अशा पद्धतीने छिद्र करून घेतलेत. तवा देखील आपला बऱ्यापैकी गरम झालेला आहे. आता आपल्याला यावर थालीपीठ घालून घ्यायचं आहे आणि इथे मी तेलाचा वापर केलेला आहे, तुम्ही तूप देखील लावू शकता.
तर छान आपल्याला हे खरपूस असं थालीपीठ शेकून घ्यायचं आहे. तर पाहू शकता मस्त मस्त असा कलर देखील आलेला आहे. तर छान आपण हे खरपूस मीडियम गॅसवर थालीपीठ शेकून घेऊया. तर शिंगाड्याचं पीठ आपण रेग्युलर वापरत नाही, पण अधूनमधून उपवास असेल तेव्हा या पद्धतीने थालीपीठ नक्की ट्राय करा. खूपच हेल्दी आहेत आणि तितकेच टेस्टी देखील आहेत. तर छान आपले इथे थालीपीठ भाजून झालेले आहेत, तुम्ही पाहू शकता कलर देखील खूपच सुंदर आलेला आहे. तर असेच आपण सगळे थालीपीठ करून घेऊयात. तर दुसरा देखील थालीपीठ मी अशाच पद्धतीने खमंग आणि खरपूस होईपर्यंत शेकून घेते. तर हे थालीपीठ मी बटाट्याची रस्सा भाजीसोबत सर्व करणार आहे. तुम्ही तुमच्या आवडत्या कुठल्याही चटणीसोबत खाऊन घेऊ शकता. उपवासाचे खमंग असे थालीपीठ तयार झालेत. तर गरमागरम हे थालीपीठ आपण सर्व करून घेऊया. तर पहा मस्त असा कलर देखील आलेला आहे. तर आता आपण थाली सर्व करून घेऊया. तर मस्त अशी वेगळी रेसिपी उपवासाचे थालीपीठ, बटाट्याची रस्सा भाजी आणि शेंगदाण्याचं सलाद. तर आजची ही थोडीशी वेगळी अशी उपवासाची थाली तुम्हाला कशी वाटली? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशा छान छान साध्या सोप्या रेसिपीसाठी jyotiscreativity channel पाहत रहा. बाय.